Welcome, सुस्वागतम. आपलं सर्वांचं ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
थोरांची जयंती आहे, पुण्यतिथी आहे. प्रत्येक वेळी भिंतीवरनं photo काढायची गरज नाही. महान थोर महापुरुषांच्या समाजकार्य, त्यांचे संघर्ष, कर्तृत्व, संयम, पराक्रम, त्यांनी मिळवलेले यश, त्यांच्या जीवनातील घटना, त्यांचे योगदान, बलिदान, त्यांच्या जीवनाचा परिचय आपल्या विद्यार्थ्यांना व्हावा, त्यांच्या जीवन परिचयातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, दिशा मिळावी, स्फूर्ती मिळावी, त्यांचा आदर्श ठेवून त्यांच्या जीवनाची वाटचाल करण्यास त्यांना मार्गदर्शन व्हावे म्हणून आपण शाळा स्तरावरती जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. त्यात विद्यार्थ्यांची भाषणं घेतो आणि आपणही त्यांना मार्गदर्शन करतो. त्याचप्रमाणे आपण हे कार्य करत असताना भिंतीवरती वर लटकवलेले जे तसवीरी असतात, photo असतात, ते काढण्यासाठी चढताना किंवा खुर्चीचं पाय घसरणे किंवा काही दु कारणांमुळे दुर्घटना घडतात, इजा होतात, फ्रॅक्चरसुद्धा आपल्याला झालेलं आहे. या घटना आपल्याला माहीत असतील, आपल्या आजूबाजूला घडलेल्या असतील. त्या टाळण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं या संदर्भामध्ये एक छोटीशी एक युक्ती आणि आम्ही आमच्या शाळेमध्ये केलेला हा एक प्रयोग हा आपल्यासमोर घेऊन येत आहे. चला तर मग आता बघूया आपण या समस्येचं निराकरण कशा पद्धतीने करू शकू शकतो. चला तर बघूया, आम्ही अशा पद्धतीने ही फ्रेम बनवलेली आहे. ही फ्रेम नसून हा पूर्ण फोटोंचा बॉक्स आहे. हे समोरून काच आहे, त्याच समोरच्या फ्रंटला जी तुम्हाला मेटॅलिक कलरमध्ये फ्रेम दिसते, समोर सु-, सुबक दिसते, त्याचबरोबर हे दोन्ही जॉईन करण्यासाठी इथे बिजागऱ्या वापरण्यात आलेल्या आहे. इथे मागच्या बाजूने हार्डबोर्ड आणि लाकडी पाटीचा हा बॉक्स तयार केलेला आहे. हा बॉक्स तयार केलेला असताना इथे दोन्ही जोडण्यासाठी इथे क्लिप दिलेली आहे. या क्लिपमधून आपण त्यांना दोन्ही भाग वेगवेगळे करू शकतोय. हे दोन्ही भाग वेगळे केल्यानंतर तुम्हाला समोर आता जी दिसत आहे ती यादी म्हणजेच आपल्या शासन निर्णयानुसार ज्या आपल्याला चौवेचाळीस जयंती आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करायच्या आहेत त्या आहेत. तो gr कोणता, तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस सन दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती आणि राष्ट्रीय दिन साजरे करण्यासंदर्भातला gr. त्यामध्ये तुम्हाला एक ते दहा म्हणजे इथे जानेवारी महिन्यापासून साधारण डिसेंबर महिन्यापर्यंत आपल्याला एकूण चौवेचाळीस जयंती पुण्यतिथी राष्ट्रीय दिन साजरे करायचे आहेत. त्याची ही यादी आपल्या नजरेसमोर तुम्हाला दिसत आहे आणि ही यादी आम्ही त्या फ्रेमच्या मागच्या बॉक्समध्ये चिटकवून ठेवलेली आहे की जेणेकरून तारखावाईज आपल्याला ते शोधता येईल. आता बघा, ही तुम्हाला समोर ही जी जी आरनुसार यादी दिसते आणि ह्या बॉक्समध्ये हे सर्व एकूण चौवेचाळीस photo बसलेले आहेत आणि ते मोकळ्या पद्धतीने सहज आपल्याला काढता येतील आणि आतही टाकता येतील. का टाकता येतील, तर हा जो बॉक्स दिसतो तुम्हाला हा साधारण दोन बोटांचा म्हणजे साधारण तीन ते साडेतीन सेंटीमीटर याच्यामधील रुंदी आहे. तेवढा मोठ्या गॅपमध्ये एवढे photo सहज मावतात. आता या फोटोंवरती काय केलेलं आहे मी या जी आरनुसार सर्व क्रमांक टाकलेले आहेत कोपऱ्याला.
सर्व क्रमांक टाकलेले आहेत. साधारणतः जानेवारीपासून तर डिसेंबरपर्यंत चौवेचाळीसचे चौवेचाळीस photo आम्ही उपलब्ध केलेले आहेत आणि त्यामध्ये ते टाकलेले आहेत. आता हे photo सर्व आपण क्रमांक टाकून घेऊ शकतोय. ते क्रमांक टाकल्यानंतर photo काही फोटोच्या साईज वेगवेगळ्यासुद्धा येऊ शकतात, कारण की आम्हाला सर्वच photo एकाच साईजमध्ये मिळालेले नाही आहेत, म्हणून आपल्याकडे वेगवेगळ्या साईजचे फोटोसुद्धा येऊ शकतात. साधारणतः आमच्याकडे तीन प्रकारच्या साईज इथे झालेल्या आहेत. त्या सर्व एकत्र आपण सहज आत ठेवू शकतोय, पुन्हा त्यांना आपण बाहेर काढू शकतोय. आता या बाजूला जो हा मी photo लावलेला होता, हा प्रथम क्रमांकाचा photo कशा पद्धतीने आपण photo लावायचा, तर काचाच्या वर तुम्हाला जे छोटे छोटे काळ्या रंगाचे जे रिबीट दिसत आहेत त्याच्यामध्ये हा photo सहज अलगद आपण त्याला तिथे अटकवू शकतोय, की जेणेकरून आपला कार्यक्रम असताना तो photo हलणार नाही, सहज तिथे बसणार आहे. इथे जे आपण क्रमांकानुसार ठेवलेले आहेत, एक ते चौवेचाळीस क्रमांक gr नुसार आपण हे photo फ्रेममध्ये ठेवलेले आहेत आतल्या बॉक्समध्ये. या बॉक्समध्ये तुम्ही अजून एकही करू शकतात, याचा चिकटपट्टीच्या सहाय्याने किंवा तुम्ही चिठ्ठ्या मागच्या बाजूने चिटकवून त्याच्यावरती तारीख टाकू शकतात, त्या महापुरुषांचं नाव त्यावर लिहू शकतात, तसंही आपल्याला करता येऊ शकते. पण लहान मोठे photo असताना फक्त आपल्याला थोडीशी तिथे काळजी घ्यावी लागणार आहे. चला तर आता या पद्धतीने आपण हे photo इथे सहज अलगदमध्ये ठेवू शकतोय आणि याच्यामध्ये एवढे photo ठेवल्यानंतर सुद्धा आपले बोटं जाऊ शकतील, एक एक बोट आपलं सहज जाते, एवढी जागा त्या गॅपमध्ये आहे. अशा पद्धतीने photo फ्रेम तयार करण्यात आलेली आहे आणि हे photo फ्रेम तयार केल्यानंतर आपल्याला पुण्यतिथी आणि जयंत्या ज्या आहेत त्या आपण सहज साजरा करू शकतो. वरच्या बाजूला आम्ही फोटोला हार लटकवण्यासाठी दोन क्लिप मारलेले आहेत खिळ्यांसारख्या, त्याच्यामुळे हार सुद्धा आपल्याला लटकवायला अडचण येत नाही. तर अशा पद्धतीने photo फ्रेम आपण आपल्या शाळा स्तरावर तयार करू शकतात. ही photo फ्रेम आम्ही तयार केलेली आहे Shri Datta furniture and framing यांच्याकडनं. यांच्या संदीप बारी आणि शांताराम बारी हे याचे प्रोप्रायटर आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही फ्रेम तयार केलेली आहे. ही photo फ्रेम साधारण तेराशे ते दोन हजार रुपयापर्यंत जाते. सर्व photo घेतले तर आपल्याला दोन हजार रुपयापर्यंत खर्च येतो आणि छान पद्धतीने असे हे आपल्याला photo फ्रेम जयंती पुण्यतिथीला आपल्याला वापरायला खूप खूप सोयीची जाते. तर यांच्याकडनं जर का तुम्हाला घ्यायचे असेल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात, ते तुम्हाला पार्सलसुद्धा पाठवू शकतील. तसेच आमच्या शाळेला हा photo बॉक्स देणारे शिक्षक श्री चिंतामण बनसी राठोड त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा photo बॉक्स आमच्या शाळेला भेट दिलेला आहे. त्यांचे शाळेच्या वतीने खूप खूप आभार.
व्हिडिओ आपण पूर्ण बघितला तो नक्कीच आपल्याला आवडला असेल तर त्याला नक्कीच लाईक करा. आपल्या इतर शिक्षक मित्र, इतर बंधू भगिनींना तो नक्कीच शेअर करा. त्याचप्रमाणे अद्याप आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम आपणास बघायला मिळतील. व्हिडिओ आपण पूर्ण बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद.